Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ खरात यांना एका कार्यक्रमात तलवार फिरवणं महागात पडलंय. त्यांच्यावर चिखली तालुक्यातील अमडापूर पोलीस ठाण्यामध्ये बुधवारी दिनांक चौदा मे रोजी गुन्हा दाखल करण्यात आलाय. आमदारांसह एका कार्यकर्त्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासह जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. ठाकरे गटाचे आमदार सिद्धार्थ खरात यांचा सार्वजनिक ठिकाणी तलवार फिरवल्याचा व्हिडिओ बुधवारी समाज माध्यमांवर तुफान वेगानं सार्वत्रिक झाला होता. यावर उलटसुलट प्रतिक्रिया उमटत असताना पोलीस विभाग देखील अलर्ट मोडवर आलाय. पोलिसांनी पारंपरिक आणि तांत्रिक तपास करत व्हिडिओचे घटनास्थळ, आमदार सोबतचे पदाधिकारी, आमदारांच्या हाती तलवार देणारा कार्यकर्ता उकळी सुकळी तालुका मेहकर जिल्हा बुलढाणा येथील अनिल मोरे यांचा तपास केला. त्यात ही घटना अमडापूर पोलीस ठाण्यातील एनखेड या गावातील असल्याचं निष्पन्न झालं. तसेच एका लग्नाच्या वरातीमध्ये हा घटनाक्रम घडल्याचं स्पष्ट झालं. यानंतर अमडापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. स्वतः पोलिसांनीच या प्रकरणाची फिर्याद दिली आहे. आता आमदार खरात यांनी फिरवलेली तलवार जप्त करण्याचं आव्हान पोलिसांसमोर आहे. या खळबळजनक घटनेचा तपास अमडापूर पोलीस करत आहेत. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, बुलढाणा. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.